आठ नोव्हेंबर रोजी पुलगाव येथील धनराज नथुजी रामटेके, राहणार बरांडा कॉलनी पुलगाव यांच्या घरातून तीन किलो गांजा, अंदाजे किंमत तीस हजार पाचशे साठ रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. इतकेच नव्हे तर ठाणेदार शेळके यांच्या कार्यवाहीमुळे अनेक अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहे व आजूबाजूच्या परिसरात अवैध धंदे करणाऱ्या लोकांमध्ये पोलीस विभागाची धास्ती निर्माण झाली असून पुलगावमध्ये आता शांतीचे वातावरण दिसू लागले आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक, पोलीस उपविभागीय अधिकारी पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक शेळके, पोलीस उपनिरीक्षक दहिलकर, पोलीस कर्मचारी राजेंद्र हडके, कुशलपंत राठोड, पंकज टाकोने, महादेव सापण, शरद सापण, प्रदीप सहाघाटे, मुकेश वांदिले, जयदीप राठोड, पंधरे, सोने. पुढील तपास पुलगाव पोलीस करीत आहे.
काल दिनांक आठ अकरा एकवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की बरांडा येथील धनराज रामटेके हा त्याच्या घरून अवैध विक्रीकरिता गांजा कब्जात बाळगून आहे. या खबरेवरून पोलीस स्टेशन पुलगाव येथील मी स्वतः P S I Shri Dailekar, D बीचे कर्मचारी श्री हाडके, राठोड, वा मुकेश वांदिले, महादेव सानप, जयदीप राठोड, पंकज टाकोने, प्रदीप सहाकाटे आणि एल पी सी सोनी यांचेसह शासकीय पंच, फोटोग्राफर आणि माप वजन माप करणारे शॉप ओनर यांना घेऊन रेड केला असता त्याच्याकडून तीन किलो गांजा हा जप्त केलेला आहे आणि एन डी पी एस कायद्यान्वये त्याच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे. या उपरित पुलगाव शहरातील सर्व नागरिकांना अशी विनंती आहे की काही अशा त्यांना गोपनीय माहिती असल्यास आम्हाला जर कळवल्या तर तात्काळ योग्य ती कार्यवाही करता येईल.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.